कुठून आले?
हाताने बनवते ना, स्वतः हाताने, टेस्टी असते एकदम.
अच्छा अच्छा अच्छा.
मोऱ्यावर त्याची पाणीपुरी, समोसा, भेलपुरी स्वतः हाताने बनवते तो.
म्हणून आवडते.
फेमस आहे त्याचा, टेस्टी पण आहे.
टेस्टी पण आहे. चला तर उरणमधला सर्वात स्वस्त पाणीपुरीवाला आणि त्याची काय टेस्ट आहे ना. आपला पहिली गोष्ट आगरी कोली आपला माणूस आहे, तर त्याला नक्कीच सपोर्ट करायला मी चाललो आहे, तर तुम्ही पण नक्कीच या. तर चला जाऊया आपण आणि बघूया कशी टेस्ट आहे त्याची. कशी टेस्ट कशी आहे पाणीपुरीची? एकदम मस्त. कशी आहे योगेश, टेस्ट कशी आहे? पहिल्यांदाच खात असशील तू ती. काय?
समोसे 10 रुपये प्लेट, पाणीपुरी 15 रुपये, शेवपुरी 25, दहीपुरी 25, रगडा पॅटीस 15 रुपये.
तर मित्रांनो बघू शकतो इथे ताजे ताजे समोसे आपली गणेशची आई तळण्याचं काम करते. चिंचची.
मी सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही पण सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघू शकतो पाठी माझ्या बोटी आहेत. बोटी आहेत म्हणजे मी आहे उरण मोरा गावामध्ये आणि या मोरा गावामध्ये सर्वात स्वस्त उरणमध्ये आपल्या सर्वात स्वस्त पाणीपुरी विकणार आपल्याला भेटला आहे. पाणीपुरी बोला, भेलपुरी बोला, समोसा. तर टेस्ट करण्यासाठी आपण आज आपल्या मित्रासोबत आलेलो आहे. योगेश, काय कसा आहेस?
बरं आहे, तू कसा आहेस?
मी एकदम मस्त.
लय दिवसांनी भेटलास.
बरेच लय दिवसाने भेटला आपल्या कॉलेजचा मित्र, तर भेटलाय तर त्याच्यासोबत पाणीपुरी बाईट घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर योगेश, काय रेडी आहेस काय तू?
मी रेडी आहे, चल दाखव.
Let's go.
Let's go.
चला तर उरणमधला सर्वात स्वस्त पाणीपुरीवाला आणि त्याची काय टेस्ट आहे ना. आपला पहिली गोष्ट आगरी कोली आपला माणूस आहे, तर त्याला नक्कीच सपोर्ट करायला मी चाललो आहे, तर तुम्ही पण नक्कीच या. तर चला जाऊया आपण आणि बघूया कशी टेस्ट आहे त्याची. खरं तर मित्रांनो आम्ही कॉलेजचे तिघंजण मित्र आहोत आणि हा माझा मित्र विघ्नेश. विघ्नेश, काय काय बोलतोस, कसं आहे?
टाक भाई, मस्त चालू आहे सध्या तरी.
म्हणजे अचानक ब्लॉग बनवायचा प्लॅन झाला आणि मला रस्त्यामध्ये दोघे जण भेटले आणि हा आहे योगेश, माझा स्कूलचा मित्र. तर योगेश काय?
मस्त चाललंय भाई, कसा आहेस तू?
एकदम मस्त आहे. आता बरेच दिवसांनी भेटलोय, तर योच आनंद आपण साजरा करूया पाणीपुरी किंवा भेलपुरी खाऊन.
लय दिवसांनी आपण भेटलो. चला जाऊ, चला.
नक्की नक्की ना विघ्नेश, काय रेडी आहेस ना?
नक्की जाऊ.
म्हणजे स्वस्त आहे म्हणून तुम्हाला घेऊन आलोय, नाहीतर नसतो घेऊन आलो.
चालेल, चल बघू.
<laughs> आत्ताही बघा बाई. आणि इथं बघू शकता मित्र, मोऱ्यावरती मस्तपैकी बापे नेट वगैरे शिवतात आणि ते बघा, हाय रिस्पॉन्स बघा आपल्या व्ह्युअर्सचा. आणि बघू शकता इथं आणि समोर बघू शकता पोर्ट, जैनपेटी पोर्ट आणि बाजूला काम पण चालू आहे. तर चला जाऊया, जास्त न वेळ घालवता आपण पाणीपुरी स्टॉलवरती जाऊया. चला मित्रांनो, तर आपण या स्पॉटला आलो आहे. या स्पॉटची लोकेशन तुम्हाला ब्लॉगच्या शेवटपर्यंत जाईल, म्हणजे शेवटपर्यंत जो राहील त्यालाच लोकेशन भेटून जाईल. तर शेवटपर्यंत नक्की ब्लॉग बघा. तर आपण सध्या मोरा गावामध्ये आहे आणि योगेश रेडी आहेस ना?
रेडी आहे.
चला जाऊया, माझ्या पाठीपाठी या.
तर मित्रांनो, इथं पाठी गर्दी बघू शकता हो. म्हणजे उरणमधला सर्वात स्वस्त आणि खिशाला परवडणारा, आपला बजेटमध्ये बसणारा बघू शकता हो पाणीपुरीवाला. आणि पाणीपुरी पण आहे त्याच्याजवळ, भेलपुरी पण आहे. आणि आज मी काय बोलते, आज तू काय टेस्ट करणार?
सगळं टेस्ट करूया.
आज सर्वच टेस्ट करूया आणि सर्वात पहिले आपण त्याला जाऊन भेट देऊया. गर्दी बघू शकता हो, पाठी भरपूर गर्दी आहे इथं. आणि त्यांची नंतर रिव्ह्यू पण घेऊ, काय टेस्ट आहे, कसं आहे ते पण विचारू. तर मित्रांनो, आता आपण बघू शकतो आपण या स्टॉलवरती आलेलो आहोत आणि भरपूर गर्दी. विघ्नेश, आपली बघू शकता गर्दी किती आहे या स्टॉलवरती. आणि आपल्यासोबत आहेत दादा. दादा, तुमचं नाव काय?
गणेश सुनील पाटील.
गणेश सुनील पाटील. तर काय बोलणार, कसे आहेत तुम्ही?
आम्ही मस्त आहोत, मजेत आहोत.
तर गाईस, आम्ही या स्टॉलवरती बरेच दिवसापासून येतो आणि भरपूर गर्दी असते आणि टेस्ट पण भारी आहे. तर गणेश, काय बोलशील आज तू मला टेस्ट करायला नक्की म्हणजे कुठली डिश देणार?
तुला आवडेल ती दहीवडा, पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, समोसा.
सर्व खाईन मी, पण याचा रेट वगैरे काय कसं काय असेल ते सांगितल्याबद्दल म्हणजे सांगशील तर बरं होईल. कारण कसं आहे, बजेट मी म्हणजे असं समजलं आहे मला का इथं सर्वात स्वस्त भेटतोय, तर नक्की इथं स्वस्त भेटतोय काय?
हो हो, आपले इथं सर्व स्वस्त भेटतं.
म्हणजे का
समोसे 10 रुपये प्लेट, पाणीपुरी 15 रुपये, शेवपुरी 25, दहीपुरी 25, रगडा पॅटीस 15 रुपये.
तर सर्वात पहिले मी काय ट्राय करू? तुझी आजची इच्छा आहे म्हणजे नक्की ट्राय काय करू आज?
पाणीपुरी.
पाणीपुरी. सर्वात पहिले आपल्याला पाणीपुरी ट्राय करायला बोलतोय. तर या बिझनेसची आयडिया तुला कशी आली डोक्यामध्ये?
आजोबांपासनं.
आजोबांपासून हा बिझनेस चालू आहे, म्हणजे किती सालापासून हा बिझनेस चालू आहे सांगू शकशील काय आम्हाला?
याला झाली 20 वर्ष, मलाच करून झाली 10 वर्ष.
20 वर्ष. तू हा 10 वर्ष बिझनेस करतोय आणि तुझं एज्युकेशन काय वगैरे झालंय?
12वी पास.
बघू शकतो 12वी पास आणि सध्या म्हणजे तरी पण बिझनेस करतात यंग पिढी, भरपूर छान वाटतोय. आणि कधीपासून सुरुवात केलीस? 10 वर्ष झाली, पण नक्की काय तुला स्टार्ट करण्याचा म्हणजे कारण काय होता?
काय ना, असंच घरातला आपला प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम होते आणि त्याच्यानुसार तू चालू करायचा प्रयत्न केलाय.
हो.
ओके, तर सुरुवात करूया. मला असं वाटतंय की आपण सुरुवात करूया. आपली डिश पहिली काय रेडी करशील आमच्यासाठी?
पाणीपुरी.
पाणीपुरी रेडी होते आपल्यासाठी. तर थोडा वेट करूया, सर्वांना देऊ दे आणि त्याच्यानंतर आपण स्टार्ट करू. सो जाम बिझी आहे सध्या, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे ती. कशी टेस्ट कशी आहे पाणीपुरीची?
मस्त मस्त
एकदम मस्त. कधीपासून येत आहे इथं?
झाले
हा,
लहानपणापासून येते मी.
लहानपणापासून इथंच राहते, मोऱ्यावरती राहताय काय?
इथे बाजूलाच राहते.
मोऱ्यावर.
मोऱ्यावरचेच आहेत काय?
ही मोऱ्यावरच्या मी बाजूलाच राहते.
मी मोऱ्यावर.
अच्छा अच्छा. तर गाईज आपल्या पाणीपुरी आलेल्या आहेत. तर योगेश तुम्ही दोघं जण पहिला ट्राय करा, कारण आता तुम्ही बरेच दिवसांनी मला भेटला.
हे काय
हे माझे कॉलेजचे फ्रेंड आहेत हा, हे कॉलेजच्या फ्रेंड सोबत आलोय. कशा आहे योगेश, टेस्ट कशी आहे? पहिल्यांदाच खात असशील तू. तिखट आहे, गोड आहे, कशी आहे? कशी बनवलीस गणेश?
मीडियम परफेक्ट आहे.
मीडियम बनवलेली आहे, परफेक्ट एकदम. आणि विघ्नेश तू काय बोलशील? टेस्ट मस्त आहे. तर गाईज आता मी बाईट घेतो एक.
हा व्हिडिओ तिकडे
बघू शकता भरपूर गरम गरम पण करायला लागलाय.
हल्ल्या तिखट पाहिजे.
तर गाईज मी नेहमी इथे येत असतोय आज टेस्टचा आनंद घेण्यासाठी. आज हे दोघं जण माझ्यासोबत नवीन आलेत, तर चला बघूया बोलू त्यांना काय टेस्ट वेगळी वाटते ती. तर परत एकदा मला वाटते टेस्ट करतात या. ओके,
फक्त मला आवडले.
आवडली ना? नक्की आवडली. तर एवढाच बस, मला वाटते एक एक पीस बस, कारण आपल्याला दुसरा पण काहीतरी ट्राय करायचा आहे. तर याच्यानंतर काय गणेश दुसरं काय देशील?
समोसे आहे,
समोसे ट्राय करूया. आणि दुसरा काय?
दहीवडा, शेवपुरी, भेलपुरी.
आम्हाला समोसा दे.
ओके,
3 पीस किती? 10 रुपयाचे 3 पीस येतील, 10ला 3 पीस येतील.
10ला 3 पीस.
त्याच्यानंतर आम्हाला दुसरा काहीतरी दे, जे 3-3 पीस येतील तसंच दे नॉर्मली.
ओके,
तर ते पण त्याची पण टेस्ट सांगतो तुम्हाला.
पण पिण्याचं चांगलं आयुष नरेंद्र दहीवडा पण
पाणी
पाणी दोन टेस्ट घे. पाणी पण मस्त आहे.
विघ्नेश खरोखर सांग आवडले? हा मग नक्की येऊ आपण आता परत. 2 मिनिटं. तर मित्रांनो आपल्या सोबत आहे, तुझं नाव काय? कोण जोरात बोल.
जोरात बोल.
निदिता.
निधिता. तर ती पाणीपुरी खाण्यासाठी आली आणि पाणीपुरी खालीस तू? कशी
गणेश मामाची मस्त आहे पाणीपुरी.
पाणीपुरी आवडते? कधीपासून येतोस तू पाणीपुरी खायला?
पहिल्यापासून येत.
पहिल्यापासून, जेव्हापासून मम्मी पप्पा तुला घेऊन येतात तेव्हापासून येतोस. आणि काय आता आज काय पाणीपुरीच खालीस का दुसरा पण काय आवडते इथला?
पाणीपुरी.
पाणीपुरीच. तर नक्की हा व्लॉग बघशील की नाही? युट्यूब चॅनल वरती बघ आणि सबस्क्राईब पण कर नक्की. आणि या साईडला बघू शकतो छोटा, तू काय मागवलास आज?
मी पाणीपुरी.
पाणीपुरीच. पाणीपुरीच फेमस आहे काय गणेश भाई इथं तुझ्या इथं? काय समोसा पण. तुम्हाला काय आवडते?
आम्हाला सगळं समोसा पण, पाणीपुरी पण.
दोन्ही पण. तुम्ही कुठून आले?
तो स्वतः हाताने बनवते ना, स्वतः हाताने टेस्टी असते एकदम नंबर 1 आमच्या मोऱ्यावर त्याची पाणीपुरी, समोसा, भेलपुरी स्वतः हाताने बनवते तो, म्हणून फेमस आहे त्याचा आणि टेस्टी पण आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणून आवडते. टेस्टी पण आहे. बघू शकता व्ह्युअर्स लोकांचे म्हणजे खरी रिव्ह्यू सांगतात ते, आपण एक्स्ट्रा काय विचारलं नाही. यासोबत दादा आहेत. दादा काय बोलतात, कधीपासून तुम्ही येता इथं?
नाही, थोडा प्रॉब्लेम आहे त्याचा. आम्ही बारीक बाबा तिथपर्यंत मी खायला.
यांचे बाबा मला वाटते करंजाचे होते काय? हा, कारण मी पण करंजाचाच आहे, तर आपल्याला थोडीफार इन्फॉर्मेशन भेटली की यांचे बाबा करंजाचे होते.
भाऊ, मला दोन प्लेट पाणीपुरी.
बाबांचं नाव सांगशील?
दामोदर लक्ष्मण म्हात्रे.
दामोदर लक्ष्मण म्हात्रे यांच्या बाबांचं नाव. आणि थोड्याच वेळात आपल्या
मी सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही पण सबस्क्राईब करा.
बघा, या छोटीला पण समजलंय सबस्क्राईब करायचं, पण तुम्ही का नाही करत अजून ते समजत नाही आपल्याला. तर नक्की या छोटीचं, निधिता ना तुझं नाव, नक्की सबस्क्राईब करायला सांगा त्यांना अजून एकदा.
नक्की सबस्क्राईब करा तुम्ही.
Thank you. तर मित्रांनो बघू शकतो इथे ताजे ताजे समोसे आपली गणेशची आई तळण्याचं काम करते. तर काय कधीपासून हे काम करताय तुम्ही?
आम्ही लहानपणापासून हाच काम आहे आमचं.
हा,
वडील करायचं आमचे.
लहानपणापासून. हे बघा यांचे आजोबा बघू शकता, याई बिझनेस स्टार्ट केला.
माझे वडील करायचं.
हे यांचे वडील, त्याहीच मेन बिझनेस स्टार्ट केला. आणि त्याच्यानंतर कोणी तुम्ही चालवला का डायरेक्टली तुमच्या मुलांनी स्टार्ट केला?
हा, नाही, मुलांनी स्टार्ट केला. 5-6 वर्षाचा झाल्यापासून तो करते.
5-6 तोच करतोय काय? मस्त.
5-6 वर्षाचा होता तेव्हापासून करतो तो.
आणि हे सर्व तुम्ही एकटाच करता का अजून टीम वगैरे तुमची आहे कोण सोबत?
हा, एक सुनबाई आहे, मावशी आहे, पप्पा आहेत त्याच.
फॅमिली आहे काय? म्हणजे सर्व टोटली फॅमिली बिझनेस, पूर्ण मेन बिझनेस तुमचा हाच आहे का अजून दुसरा काही काम करताय?
नाही नाही, काय नाही.
तर बघू शकता मस्त गरम गरम समोसे, हे पण ट्राय करू आपण. 0.6 घे. तर मित्रांनो समोसा आलेले आहेत आणि मी आणि योगेश टेस्ट करूया. त्याच्यासोबत एक चटणी सुद्धा आलेली आहे बघा. ही चटणी कसली आहे गणेश?
ही चटणी लाल मिरचीची, लसूण, धने, येलो चिंच.
हे बघा लाल मिरचीची. आणि येल्लो वाली कसली आहे? चिंचची.
कितना हुआ? 15.
कशी आहे?
अरे 20 की समोसे ही मैं बोला हुआ.
समोसा मध्ये बघू शकतो आतमध्ये
आणि मला 10चे दोन वडे पार्सल कर.
टेस्ट कशी आहे एकदम,
मस्त आहे समोसाची पण टेस्ट मस्त आहे.
आणि टेस्ट चटणीला जास्त आहे टेस्ट. आता विघ्नेश तू टेस्ट कर, विवेक कर लवकर.
थांब ना,
आपको कितना 20 का ना?
मला तर आवडलं पहिल्या बाईट मध्ये.
चटणी बघ, चटणी
चटणी झणझणीत आहे.
झणझणीत. आता नेक्स्ट काय ट्राय करायचा? पहिला
समोसा देऊ एखादा.
समोसा नको रे, परत दुसरा ट्राय करूया.
फेवरेट आहे करूया. 3 पीस 35 ना? ओके, thank you.
Shevpuri घेतो एक आणि एक रगडा पॅटीस.
10चे वडे पार्सल.
एक शेवपुरी आणि एक रगडा पॅटीस.
Okay.
Okay चला काही दोनच डिश मागूया आणि त्याच्यानंतर बघूया, कारण बस झालाय आजच्या पुरता, भरपूर खालाय मी. तर ती डिश झाल्यावरती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे बघा मित्रांनो, आपली शेवपुरी आले, रेडी झालेले आहे, पण आपले मित्र माहिती नाही कुठे गेलेत. आणि प्रणित सुद्धा आलेला आहे आपल्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा. प्रणित, काय कसं आहेस भाई?
हा, एक नंबर बाय.
तुमच्या गावामध्ये एवढा म्हणजे आता फेमस केला हो, आणि आम्ही पण करणार. एकदम टेस्टच एवढी भारी आहे तर मोऱ्यावरती यायला लागते आम्हाला खायला.
शेवटी काय गणेशचा दुकान म्हणजे तिथं फेमसच आहे गावात बोलशील.
भारीच आहे. चला टेस्ट करूया. कर प्रणित, टेस्ट कर आता आलास तर शेवपुरी टेस्ट कर. हे तुम्ही पण करा या.
तू कर, मी तुझा काढतो ते.
हा, आणि रगडा पॅटीस सुद्धा आलेला आहे.
तू कर अखिलेश.
मी रगडा पॅटीस करतोय कारण माझा फेवरेट आहे रगडा पॅटीस.
तुम्ही लाईट लाव जरा.
गर्दी बघू शकता, इथं उभा राहायला जागा नाही नीट.
कसं वाटलं तुला? कसं वाटलं रे?
हा घेतोय. कधी चालू केला? आता चालू केला. आता उद्यापासून घेईन मी, उद्या परवा, कारण की आता मी पाणी टाकलेलं आहे, 4 बॉक्स आहेत, घेऊन काय फायदा नाही माझा.
मस्त आहे शेवपुरी पण मस्त आहे. आणि गर्दी वाढत चालली,
30. हा, उद्या परवा.
अशीच डेली गर्दी असते. विघ्नेशला समोसा भरपूर आवडला, परत घेतला विघ्नेशनी. म्हणजे आम्ही स्क्रिप्ट केली होती ती मोडली त्याने. त्याला समोसा जामच आवडला आणि आता शेवपुरी खातोय बाई. मग शेवपुरी मला पण आवडली आणि रगडा पॅटीस तर एक नंबर आहे. तर मित्रांनो, आता आपला नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आपण पाणीपुरी भेलपुरी टेस्ट नाही केली. सर्वात जास्त फेवरेट म्हणजे भेलपुरी आहे इथं, तर ती टेस्ट केली नाही आणि जागा झाली आपल्या पोटामध्ये फुल. तर गणेश, काय मी काय बोलतोय, हा जो सर्व जो बिझनेस आहे तो कसा म्हणजे मॅनेज कसा करतस?
बोल.
याच्या पाठी मी आता जराशी व्हिडिओ घेतली घरातून, तर मला असं समजलं आहे की तुझी सर्व फॅमिली तुला मदत करते.
हो.
तर अशीच म्हणजे साथ पहिल्यापासून आहे का आता सर्व?
नाही नाही, पहिल्यापासूनच आहे. पप्पा कसे कामाला जायचे, मग मम्मी आणि मी करायचो फक्त दोघं मिळून. त्याच्यानंतर आता पप्पा मदत करतात. त्याच्यात छोट्या भावाची बायको आहे, मावशी आहे.
म्हणजे हातभार सर्वांचा चांगला आहे.
हा,
आणि हा जो सकाळपासून कशी धावपळ कशी असते तुझी, म्हणजे किती वाजल्यापासून तू शॉप ओपन करतस आणि म्हणजे बनवायचा कार्यक्रम वगैरे जरासा सांगितलास आम्हाला तर बरं होईल.
मी तयारीला सकाळी लागते 8ला. त्याच्यानंतर माझा टायमिंग आहे धंद्याचा 4 ते 8, 9.
म्हणजे ओपन किती वाजता होते हा?
संध्याकाळी 4ला
संध्याकाळी 4ला आणि रात्री बंद होतोय किती वाजता?
बंद, 9 वाजता.
म्हणजे 9 वाजता बंद. आणि इथं या तू ऑर्डर वगैरे स्वीकारतोस काय? कारण व्ह्युअर्स
ऑर्डर फक्त मी समोस्याची स्वीकारतो.
समोस्याचे स्वीकारतोस.
हां,
ओके. आणि याची लोकेशन आणि लोकेशन कुठे आहे? जर व्ह्युअर्सला यायचं असेल आपल्या तर कुठे यांना बोलवू मी?
नियर चिरा, आता इथं तर बॅनर नाही आहे, नियर आईस फॅक्टरी.
म्हणजे आपण उरण मोऱ्यामध्ये आलो ना तर मच्छी मार्केट लागतोय साईडला, 100 मीटर असेल ना इथून, 100 मीटर असेल.
हो, 100 मीटर.
आणि तिथून कोणी पण विचारला फेमस गणेश पाणीपुरीवाला तर नक्की तुम्हाला सांगतील.
तर नक्की या आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका असे धमाकेदार ब्लॉग बघण्यासाठी. आणि पुढचा कंटेंट कुठला शूट करू मी आपल्या उरणमध्ये तो नक्की कमेंटमध्ये सांगा. तर गणेश, आपले टोटल पैसे किती झाले ते पण सांग, कारण ते पण दाखवणं गरजेचं आहे. मी नुसता बोललोय स्वस्त स्वस्त, पण दाखवणं पण गरजेचं नाही. टोटल किती पैसे झाले म्हणजे ते पण सांग.
90 रुपये.
बघितलं गाईस, टोटल 90 रुपये झालेले आहेत. आपण खाला कमी, पण इथे कोणाला पण विचारू शकतात.
त्याचे पण घ्यायचे 50 नाही ना?
आपका नाम क्या भाई?
110 आणि 160.
हाँ, आतिक आहे आपल्यासोबत. और क्या मंगाया आपने अभी?
मैंने पानी पूरी खाया और
हाँ
एक मिनटं, समोसेच घेतो.
समोसे खाया.
हाँ, तर ते लय भारी असते ना.
टेस्ट लय भारी असेल लय. हो.
आणि आपल्यासोबत दुसरा कोण आहे? काका, काय तुम्ही कधीपासून येता इथं?
आम्ही नेहमी येतो इथं.
आणि याचं पाणीपुरी आणि भेलपुरीचं कसं काय?
खूप छान असतं.
खूप छान. म्हणजे Price वगैरे
Thank you.
प्राईज एकदम स्वस्त असतं.
एकदम कमी. यांच्या बाबांपासून काहीतरी हा बिझनेस चालू आहे, तेव्हापासून येत आहे तुम्ही काय याच्यापासून सुरुवात केली?
हा, याच्यापासून सुरुवात केली.
याच्यापासून सुरुवात केली. आणि आपल्या सोबत आहेत
रमेश मडवी. रमेश मडवी.
रमेश मडवी साहेब, मडवी साहेब. आणि तुम्ही कधीपासून येता इथं?
पहिल्यापासूनच आहे. पहिले बाबा, त्यांचे बाबा गणेशचे धक्क्यावर विकायचे गाडीवर, आणि त्याच्यानंतर मग ते गेल्यावर गणेशने इथं सांभाळलं.
हा, अच्छा.
त्या आम्ही इथेच आहोत.
बघू शकता हो, त्यांचे अजून जे कस्टमर आहेत जुने ते त्यांना विसरले नाही. त्यांचे म्हणजे आजोबांचे जे मित्र आहेत ते पण नाताला सपोर्ट करतात. तर अशाच ब्लॉगला नक्की सपोर्ट झाला पाहिजे. तर धन्यवाद, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care guys. चल गणेश, तुला पैसे घे पहिले 90 रुपये. ए भाई, तू नको पैसे देवताम.
ए नाही ठेव. हे घे
आपले रेग्युलर
मित्रांनो, आपला प्रणित मित्र काय ऐकतच नाही. प्रणित पण ये माझ्यावरती राहतील, तू जेव्हा माझ्या गावामध्ये येशील.
देते 2 मिनिटं.
अरे तू माझा भाऊस आहेस. ऐसा कैसा राहते ना, आता आपण एकेमारी असता का भेटलो काय आपण काय जाता.
हो, पण तू माझ्या गावामध्ये येशील तेव्हा मी मला असं नाश्ता द्यायला लागेल तुला.
अरे काय नाही वैसा.
नाही नाही नाही, हे बघा, चल भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये गाईज, बाय बाय.